महायुती सरकारचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पत्र. एनडीआरएफमधून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी भरीव मदत देण्याची मागणी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या दिल्ली दौऱ्यावर जाणार. हे संकट तात्पुरतं आहे, बळीराजा अधिक सक्षमपणे पुन्हा उभा राहील, मुख्यमंत्री फडणवीसांची पोस्ट. शासन शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं, फडणवीसांचं आश्वासन. शेतकरी कर्जमाफीसाठी उद्धव ठाकरे आक्रमक, सातबारा कोरा न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा. Latur आणि Dharashiv मध्ये नुकसानग्रस्त भागाची ठाकरेंकडून पाहणी. कर्जाबाबत बँकेच्या नोटिसा आल्या असतील तर मुख्यमंत्र्यांना पाठवून द्या, उद्धव ठाकरे आक्रमक, शेतकऱ्यांना खचून न जाण्याचं आवाहन. पूरग्रस्त तरुणाच्या कर्जमाफीच्या प्रश्नावर अजित पवार भडकले. सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. अजित पवारांनी तरुणाला सुनावलं तर सरकार चालवू नका, पायउतार व्हा, संजय राऊतांचा घणाघात. बळीराजाला महायुती सरकारने वाऱ्यावर सोडलं, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचं टीकास्त्र. तर शेतकऱ्यांना मदत करताना हात आखडता घेणार नाही, त्यांना पुन्हा उभं करू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. सोलापुरातल्या तिरे गावात आजही घरांमध्ये पुराचं पाणी. कुटुंबानं मुलीच्या लग्नासाठी जमवलेलं सगळं साहित्य वाहून गेलं. आता लग्न तरी कसं करायचं, मायलेकीनं अश्रू अनावर. पंचनामे करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी खडसावलं. पंचनामे करता आणि आठ हजार रुपये मदत देता लेकरं बाळं कशी शिकवायची, संसार कसा चालवायचा, शेतकऱ्याचा प्रश्न. संसार वाहून गेला, रस्त्यावर आलो, सरकार मात्र झोपेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रूंचा महापूर थांबेना, पिकं पाण्यात आणि संसार उघड्यावर. सोलापुरातल्या मोहोळ तालुक्यातील तरट गावामध्ये शेकडो एकर शेती पाण्याखाली. कांदा, डाळिंब, सोयाबीन, तूर ही पिकं पूर्णपणे पाण्याखाली. उभं पीक वाहून गेल्याने शेतकरी अडचणीत. पुरातून वाचण्यासाठी शेतकऱ्याने जनावरांना घराच्या छतावर नेलं. Dharashiv च्या परंड्यातल्या शेतकऱ्याची धडपड, जीव धोक्यात घालून सहा गायी छतावर चढवल्या. एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्याची सुप्रिया सुळेंची मागणी. अतिवृष्टीमुळे परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी, तर वैद्यकीय शिक्षण विभागातील तांत्रिक संवर्गातल्या पदासाठीची परीक्षा पुढे ढकलली. राज्यातील सर्व शिक्षक संघटना एका दिवसाचं वेतन पूरग्रस्त शेतकऱ्यांना देणार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंची माहिती.
आर्थिक परिस्थितीनुसार आरक्षण मिळावं, जातीपातीचा नात्यागोत्याचा विचार करू नका, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भूमिका. तर दादांच्या मताशी सहमत नाही, आरक्षण गरिबी हटाव मोहीम नाही, भुजबळांची रोखठोक भूमिका. पुण्यातील ड्रग्ज पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकरांसह दोन आरोपींना जामीन मंजूर. प्रांजल खेवलकर यांना दोन महिन्यांपूर्वी झाली होती अटक.